तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही डी जे कॅलिग्राफी Font देणार आहे आणि कॅलिग्राफी Font म्हणजे एकदम जबरदस्त आहेत. आणि तुम्ही जे काही व्हिडिओ एडिटर आणि ग्राफिक डिझायनर असाल किंवा कोणते बी यूट्यूबर असाल तर तुम्हाला थंबनेलसाठी सुद्धा फॉन्टची गरज लागतेच, हे मला माहीतच आहे. त्यामुळेच आजचा व्हिडिओ आपण डायरेक्ट तुम्हाला शंभर प्लस मराठी Font दिलेले आहेत, ते कसे यूज करायचे, कसे काय करायचे, सगळे जे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगेल. फक्त तुम्ही काय करायचे, या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण त्या फॉन्टची झिप फाईल एक मी बनवलेली आहे आणि त्या झिप फाईलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या झिप फाईलला एक पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला एकाच स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि आणि कुणी या व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती एकदम फ्रीमध्येच तुम्हाला काहीतरी मोठाच विषय करत असतो. आणि तुम्हाला डी जे कॅलिग्राफी Font एक दोन लय झाले यूट्यूबवर एक ते दोनच देत असतात आणि एक व्हिडिओ तयार करत असतात. तर तुमचा भाऊ आहे ना तो डायरेक्ट टेन्शनच नाही, डायरेक्ट तुम्हाला शंभर प्लसच मराठी Font दिलेली आहेत आपण. आणि ते कसे यूज करायचे, कसे डाउनलोड करायचे ते तर तुम्हाला मी सांगितलं या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि एवढा मोठा विषय तुमच्यासाठी केला आहे म्हणलं तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून टाकायचं आहे. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी काय करतो आपण, जे की Font आहेत आपले पिक्सल ॲपमध्ये कसे ॲड करायचे ते समजून घेऊया. तर सर्वात आधी पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचं आहे आणि इथून कॅन्सलवरती क्लिक करून घेऊ शकता. आणि हे पिक्सल ॲप तुम्ही म्हणसाल तर असं कसं पिक्सल ॲप आहे, तर हे विषय आहे बघा पुढचा व्हर्जनचा. आता तुम्हाला हे पिक्सल ॲप जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामला दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली प्रकारे हे पिक्सल ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. याच्यात तुम्हाला Plp file काहीसुद्धा अडचण येणार नाही डाउनलोड करण्यात, P L P file open करण्यात, Font ॲड करण्यात. तर त्यामुळे तुम्ही हे पिक्सल ॲप जर नसेल तर नक्की नक्कीच घ्यायचं आहे. प्ले स्टोअरचं पिक्सल ॲपनं आपलं काम काहीसुद्धा होणार नाही, कारण तुम्ही के बी एडिटरला आणि सबस्क्राईब केलेलं आहे. तर काय विषय आहे ते काय नाही ते सगळं तुम्हाला मी सांगतच असतो, सगळं एकदम खुलेआम तुम्हाला मी सांगत असतो व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओला लाईक करून टाका. तर चला मग आता यातून काय करायचं आहे, टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला पिक्सल ॲपचं थोडंफार माहीत असेल. आता टेक्स्टला इथं ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, एवरती क्लिक करायचं आहे, पुढे जायचं आहे आपल्याला. इथून काय करायचं आहे, इथं ए बीचं दिसत असेल ऑप्शन, त्याच्या खालती नाव तर दिसेल तुम्हाला Font, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला या पिक्सल ॲपमध्ये ऑलरेडी काहीसे डी म्हणजे इंग्रजी Font तुम्हाला ऑलरेडी याच्यात भेटून जाते. बघता एकदम खतरनाक खतरनाक आहेत. आपण जे थंबनेलला याच्यात तेच Font वापरत असतो. तर आता एवढा विषय झाला काय, तर इथून आता आपल्याला Font ॲड करायचं, त्यासाठी काय करायचं, माय फॉन्टवरती जायचं आहे. सर्वात आधी मी काय करतो, इथं आपले जे Font आहेत ॲड करून आधी केलेली आपण हे डिलीट मारून घेतो. तर अशा प्रकारे बघू शकता. आता इथून काय करायचं, इथं फायलीचं एक ऑप्शन दिसतच असेल तुम्हाला एका कोणत्यात, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आपण जे की जे Font दिलेले आहेत ते फॉन्टच्या फोल्डरला ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्या डाउनलोडमध्ये हे राहील फॉन्टचं म्हणजे जे फोल्डर, तर त्याच्यात जायचं आहे आणि जे बघू शकता एकदम खतरनाक शंभर प्लस Font तुम्हाला दिलेले आहेत. यावरती आल्यानंतर इथून काय करायचं आहे, ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲडवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता आपले Font इथं ॲड झालेले आहेत. आता ॲड झाले का, आता इथून काय करायचं, हे Font कसे यूज करायचे त्यासाठी इथून बॅक यायचं आहे आणि तुम्हाला एक ॲप लागेल, म्हणजे ते म्हणजे इंडियन Font कन्व्हर्टर. हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून इझिली प्रकारे घेऊ शकता.
हे Font इथून काय करायचं आहे, सगळ्यात आधी ओपन करायचं आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला काय सांगतो मी की विषय कसा ओपन करायचा आहे. तर सर्वात आधी काय करतो आपण, युवाइन मोड केलं तुम्ही तर काय विषय होता ते कॉल करतात उगं टायमावर, त्यामुळं आपण डायरेक्ट युवाइन मोड करून टाकलं होतं. इंटरनेट इथं ऑन करून घ्यायचं आहे आणि इंडियन Font कन्व्हर्टरला आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता इंडियन Font कन्व्हर्टर ओपन झाल्यानंतर येतो तुम्हाला तीन नंबरला एक ऑप्शन दिसून जाईल, बघू शकता Unicode A M S Indian font. तर इथे तीन नंबरला ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं काय करायचं आहे, जे तुम्हाला नाव टाकायचं आहे ते इथं नाव सर्च मारायचं आहे. तर इथून मी काय टाकतो, किरण अशा प्रकारे टाकून दाखवतो तुम्हाला किरण. आणि इथून काय करायचं आहे, इथे सर्चवरती क्लिक करायचं आहे, माझा ऑप्शन येईल आणि एक ॲड येईल. तर हे ॲड आपल्याला काय करायचं आहे बघून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी एक ॲड आपल्याला येणारच आहे, तर काही विषय नाही. अशा प्रकारे ॲड आपली स्किप होऊया. आणि इथून ॲड स्किप केल्यानंतर इथं बघू शकता खाली इथं एका कोणत्या तुम्हाला कॉपीचं ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर हे कॉपी झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आता डबल आपण पिक्सेल आपल्याला ओपन करायचं आहे. इथून जे काय आपण टेक्स्ट आधी घेतली होती त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा दोनदा प्रकारे क्लिक केल्यानंतर एडिट टेक्स्टमध्ये जासाल किंवा तुम्ही इथं एडिट टेक्स्टचं ऑप्शन पेन्सिलचं भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून इथं मधात येऊ शकता. तर आता असं केल्यानंतर इथून ओकेवरती क्लिक करायचं आहे, पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं बघू शकता ए बी फाउंडवरती यायचं आहे. ए बी फाउंडवरती आल्यानंतर इथून बघू शकता आता आपल्याला जे नाव टाकलं होतं आपण ते इथं बघू शकता एकदम खतरनाक खतरनाकपैकी झालेलं आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्हाला देऊन दाखवतो मी. समजा एखादी जबरदस्त देऊन दाखवतो, हा बघू शकता कसला विषय आहे भावानो. हे जर तुम्हाला मी असं एकच जर थंबनेल असे एक एक सुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती देत असतात, पण तुमचा भाऊ म्हणजे तुम्हाला एकदाच देऊन टाकत असते डायरेक्ट पॅकाच. विषय लईच मोठा असतो आपल्याकडे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो मी सगळे Font. तर हे कॉपी करून घेतो आणि फॉन्टवरती क्लिक करून याचं जे की Font आपण चेंज करून घेतो. अशा प्रकारे बघू शकता एकदम स्टायलिश स्टायलिश खतरनाक टॉप लेवलचाच विषय आहे आपल्याकडे, बघू शकता. तर अशा प्रकारे हे करू शकता तुम्ही. आता याच्यात एडिट करून घेऊ शकता, एकदम जबरदस्त जबरदस्त आहेत Font. हे बी बघू शकता कसं हे मार्केटला हे सध्या थंबनेल म्हणजे बॅनर एडिटिंगमध्ये हे Font लई जास्त यूज होते. तर आणि हे पण आणि तुम्हाला दाखवतो, याच्यात खूप सारे म्हणजे आपले शंभर प्लस Font आहेत मित्रांनो. विषय आहे का मोठा Font आहेत आपलं, एकदम खतरनाक अशा प्रकारे बघू शकता. आता याच्यात तुम्ही एडिट वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथं करून घेऊ शकता. इथून बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवतो एकदम काहीतरी विषय करून याचा जबरदस्त विषय करून दाखवतो, काहीतरी विषय खल्लाजच करून दाखवतो. अशा प्रकारे हे आपण थंबनेलमध्ये यूज केलं तर तर याला अशा प्रकारे थोडंसं ॲडजस्ट करून याला शॅडो वगैरे देऊन तुम्ही एकदम खतरनाक वगैरे बनवू शकता. तुम्हाला जसं हवं तसं तसं तुम्हाला हवं आहे तशा प्रकारे तुम्ही करू शकता, एकदम खतरनाक नाथपैकी. तर अशा प्रकारे याची जराशी हे करायचं आहे कमी आणि अशा प्रकारे हे करायचं आहे. आणि थोडंसं तुम्ही याच्यातून वगैरे काय चेंजेस काय आता ते तुम्ही एडिटचा ते प्रॉब्लेम तुमचा राहिला आहे, तर तुम्हाला आता काय बनवायचं आहे काय नाही ते तुम्ही बनवू शकता. तर अशाच प्रकारे तुम्ही Font हे करून घ्यायचं आहे मित्रांनो. पासवर्ड वगैरे तुम्हाला सर्व जे की भेटलंच असेल या व्हिडिओमध्ये.
तर मग आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगून जायचं आहे आणि भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे का बाकीचे व्हिडिओ आहेत बघत राहा आणि तुम्हाला आणि कोण Font हे आवडले नसतील आणि तुम्हाला Font पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती डायरेक्ट प्लेलिस्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तिथून डायरेक्ट आपण फॉन्टचं एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याच्यात बघू शकता सगळे फॉन्टचे व्हिडिओ दिलेले आहेत आणि याच्यात त्याच्यात एक दहा हजार प्लस Font दिलेले आहेत भावांनो, त्याच्यात पेडसुद्धा Font दिलेले आहेत. तर ते आपण व्हिडिओला एकदा नक्की तुम्ही भेट द्या, बघा आणि मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काही बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एक नाथ खोळापैकी Editing तुम्ही पण नक्की शिका. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.